कधी विचार केलाय महिलांसाठी घर खरेदी करणं का सोपं आणि फायदेशीर आहे? आज आपण जाणून घेणार आहोत गृहकर्जावर मिळणाऱ्या पाच खास फायदे, जे फक्त महिलांसाठीच आहेत. तुम्हाला माहीत आहे का, भारतात महिलांना गृहकर्ज घेण्यासाठी विशेष फायदे मिळतात. आता ते फायदे कोणते ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. सर्वात प्रथम कमी व्याजदर. महिलांना गृहकर्जावर कमी व्याजदर मिळतो. यामुळे कर्जाची परतफेड करणे सोपे होते. बँका महिलांना अधिक विश्वासू मानतात आणि त्यामुळे त्यांना हा फायदा देतात. दुसरं, वाढीव गृहकर्ज पात्रता. गृहकर्जासाठी पात्र ठरणे सोपे नाही, पण महिलांसाठी अनेक बँका आणि वित्तीय संस्थांनी पात्रतेची निकष सोपी केली आहे. तिसरं, कर लाभ. महिला सह अर्जदार म्हणून गृहकर्ज घेऊ शकतात आणि त्यांच्या पतीसोबत मिळून आयकर कायद्यातील कलम ऐंशी सी आणि कलम चोवीस अंतर्गत कर सुटाचा लाभ घेऊ शकतात. चौथं, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ. या योजनेअंतर्गत घर खरेदी करताना ते किमान एका महिलेच्या नावावर असणे बंधनकारक आहे. पाच, कमी स्टॅम्प ड्युटी. घर खरेदी करताना स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. महिलांना स्टॅम्प ड्युटीमध्ये एक टक्के ते दोन टक्केची सूट मिळते. तर महिलांनो, घर खरेदीचं स्वप्न आता दूर नाही. या विशेष फायद्यांचा लाभ घ्या आणि तुमचं स्वतःचं हक्काचं घर घडवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.